भगवान बुद्ध एकदा एका शहरामध्ये भिक्षाटन करायला आले, भिक्षा मागायला आले. भिक्षा मागता मागता 2-3 घरांमधून त्यांना योग्य भिक्षा मिळाली. आता चौथ्या घरी ते गेले. चौथ्या घरी मात्र तो माणूस फार रागावलेला होता. जेव्हा भगवान बुद्ध त्याच्या घरी गेले तेव्हा भगवान बुद्धांना पाहून त्याला प्रचंड राग आला. खरं म्हणजे तो भगवान बुद्धाला शिव्या द्यायला लागला. काय शिव्या द्यायला लागला? अरे चांगला दिसतो आहे, धडधाकट दिसतो आहे, गोरा गोमटा दिसतो आहे, तरणा बाण दिसतो आहे, पण तुला कष्ट नाही करतायत, भीक मागून जेवतात. माणसाने कष्ट करावे आणि कष्टातून जेवण करावं, अन्न घ्यावं आणि जगावं. तो काही काही बोलू लागला, प्रचंड रागाने बोलू लागला. भगवान बुद्ध मात्र तसेच त्याच्याकडे स्मित हास्य करून पाहू लागले. त्याला प्रश्न पडला की मी एवढा रागावतो आहे तरीही या माणसाला राग येत नाही. तो म्हणाला की तुम्हाला राग येत नाही, राग नाही आला? भगवान बुद्ध म्हणाले नाही. असा कसा राग नाही आला? मी रागवून बोललो, तुम्हाला राग यायलाच पाहिजे. भगवान बुद्ध म्हणाले नाही, मला नाही राग आला. तो म्हणाला कसा नाही आला? भगवान बुद्धाने एक सांगितलं. भगवान बुद्धाने म्हटलं की बघ, उदाहरणार्थ तुझ्याकडे पेन आहे आणि तो पेन तू मला देतो आहेस, तो तू पेन मला अशा पद्धतीने दिला आहे, पण मी तो पेन घेतला नाही, तर हा पेन कुणाकडे राहिला? तो म्हणाला की माझ्याकडेच. त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने तू मला शिव्या दिल्यास, ज्या पद्धतीने तू माझ्यावर रागावलास, ते रागावणं, ते शिव्या देणं मी स्वीकारलंच नाही या पेनासारखं, तर ते शिव्या कुणाकडे राहिल्या? तो म्हणाला की माझ्याकडेच. त्याला आपली चूक लक्षात आली. आणि म्हणून आपण कुणाला रागावू नये, कुणाला शिव्या देऊ नये आणि अशाही वेळेस माणसाने शांत राहिलं पाहिजे. मित्रांनो, कुणीतरी रागावतो, शिव्या देतो म्हणजेच आपल्याला क्रोधित करतो आणि क्रोध येणं याचा दुष्परिणाम पहिल्यांदा कुणावर होतो माहित आहे? तो आपल्यावरच होतो. आणि म्हणून त्याच्या क्रोधामुळे आपण कशाला रागवायचं, हा बुद्धाकडनं आपण उपदेश घेऊया, पाहूया आपल्या जीवनामध्ये कुठे उपयोगी पडते काय तर. धन्यवाद.